नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल Mission Officersवर. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या मालिका तयार केलेल्या आहेत. एम पी एस सीची मालिका, पोलीस भरतीची मालिका, सरळ सेवेची मालिका. त्यामध्ये प्रत्येकांचे प्रिव्हियस इयर्सचे जे क्वेश्चन पेपर्स असतात किंवा जे आलेले प्रश्न असतात ते आपण सॉल्व्ह करत असतो. तर पोलीस भरती, सरळ सेवा हे तर तुम्ही बघितलं असेलच. शिवाय एम पी एस सीची जी कंबाईन होणार आहे आता जून महिन्यामध्ये, त्याबद्दलही आपण व्हिडिओ टाकलेले आहेत, पाच सहा व्हिडिओ टाकलेले आहेत आणि कदाचित हा पाचवा किंवा सहावा पार्ट असेल. या पार्टमध्ये जे प्रिव्हियस इयर्समध्ये जे आलेले प्रश्न आहेत, कंबाईनमध्ये असो किंवा एम पी एस सीशी रिलेटेड जे प्रश्न आहेत ते आपण दहा दहा प्रश्न आपण डिस्कस करत असतो. तर या या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला दहा प्रश्न असे डिस्कस करायचे आहेत जे एम पी एस सीमध्ये गणित आणि बुद्धिमत्तामध्ये आले. लक्षात ठेवा मित्रांनो, आता तुम्हाला वीस प्रश्न कंबाईनमध्ये वीस प्रश्न कंबाईनमध्ये <clears throat> तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे विचारण्यात येतीलच आणि येतीलच म्हणजे तुम्हाला ते प्रश्न सॉल्व्ह करावे लागतील. आणि खूप विद्यार्थी असे असतात जे एम पी एस सीची तयारी करतात ते गणित आणि बुद्धिमत्ता याकडे लक्ष देत नाही, विशेष लक्ष देतच नाही, इनफॅक्ट अटेम्प्ट सुद्धा करत नाही किंवा परीक्षेमध्ये आल्यानंतर ते बघत सुद्धा नाही. आणि शिवाय मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे वीस प्रश्न आहेत ते फ्रीचे मार्क देऊन जातात तुम्हाला, फुकटचे मार्क असतात, तर हे तुम्हाला मिळवता आले पाहिजे. आपला टार्गेट आहे समोर होणारी जी कंबाईन आहे, टार्गेट आपला समोर होणारी जी कंबाईन आहे त्यामध्ये येणार विचारण्यात येणारे जे वीस प्रश्न आहेत गणित आणि बुद्धिमत्ताचे ते तुम्हाला अटेम्प्ट करता आले पाहिजे आणि इन्स्टंट त्या त्यामधील ते मार्क्स ते किंवा ते गुण तुम्हाला घेऊन येता आले पाहिजे. त्यामुळे आपण ही सिरीज तयार केलेली आहे आणि असे दहा प्रश्न आपण बघत असतो बरं का, प्रत्येक सीझनमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दहा प्रश्न बघत असतो. तर इथे सुद्धा हे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर जे परीक्षांमध्ये विचारलेले आहेत तर ते दहा प्रश्न आपल्याला बघायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की समोर जी तुमची परीक्षा होणार आहे त्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील. राईट, चला दहा प्रश्न बघूया. क्वेश्चन नंबर वन ला बघूया की नेहाचा पगार <clears throat> अगोदर दहा टक्क्याने कमी केला व नंतर तेजीमुळे तीस टक्केने वाढवला, तर मूळच्या पगारात किती टक्के वाढ झाली असा प्रश्न. हा ग्रुप सी कंबाईन प्रीला दोन हजार बावीस ला आलेला प्रश्न आहे बरं का. कंबाईन ग्रुप सी प्रिलिमिनरी दोन हजार बावीस ला आलेला आहे. एकदम साधा आणि सोपा प्रश्न आहे. इनफॅक्ट जितकेही तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न विचारले जातात यामध्ये अगदी साधे आणि सोपे असतात. दहा सेकंदाच्या आत सर्वच्या सर्व प्रश्न सॉल्व्ह होतात. <clears throat> की समजा या नेहाचा पगार आधी असेल शंभर रुपये, समजा नेहाचा पगार असेल शंभर रुपये, त्याला दहा टक्क्याने कमी केला. आता याला शंभरचे दहा टक्के जर कमी कराल तर शंभरचे दहा टक्के म्हणजे दहा कमी केला, शंभर मधून दहा कमी केला तर किती झाला तिचा पगार आता नव्वद. हा तिचा झाला नवीन पगार.
हा तिचा झाला नवीन पगार. तर या नवीन पगारामध्ये नंतर तेजी आली, त्यामुळे तीस टक्क्याने वाढवला. हा जो आहे नव्वद, आता जो नव्वद याला तीस टक्क्याने त्याने वाढवला. तर याचे तीस टक्के नऊ गुणिला तीन म्हणजे शून्य शून्य जर कट केले शंभरचे दोन तर नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीसने हा पगार वाढवला तीस टक्के, राईट. वाढवला म्हणजे हा होता आहे एकशे सतरा. आधी होता नेहाचा पगार शंभर, आता झाला आहे एकशे सतरा. आणि प्रश्न हा विचारला आहे तुम्हाला की तर मूळच्या पगारात किती टक्के वाढ झाली. मूळचा पगार होता शंभर आणि आता नवीन पगार झाला आहे एकशे सतरा, तर शंभरला कितीने वाढ झाली आहे, तर शंभरला सतराने वाढ झाली आहे. आणि सतराने वाढ झाली आहे म्हणजे असं म्हणता येईल की सतरा टक्क्याने वाढ झाली आहे त्या नेहाच्या पगारामध्ये. तर ऑप्शन नंबर वन हे तुमचं उत्तर तयार होतं. मी सांगतोय अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीचे प्रश्न असतात, तुम्हाला फक्त त्याच्या मागचे ट्रिक बिहाइंड्स माहिती असायला पाहिजे. आणि हे सर्व ट्रिक बिहाइंड्स आपण आपल्या ॲपमध्ये हे सर्वच्या सर्व टॉपिक्स आपण घेतलेले आहेत. सहज आणि साध्या पद्धतीने तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे काढता येतीलच डेफिनेटली, जर तुम्हाला माहिती असेल तर. मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न तुम्हाला स्किप करायचे नाही आहेत, तर सर्वच्या सर्व अटेम्प्ट करायचे. चला क्वेश्चन नंबर सेकंडला येऊया. आपल्याला दहा प्रश्न बघायचे आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दहा प्रश्न बघत असतो, यामध्ये सुद्धा दहा प्रश्न बघूया. चला क्वेश्चन नंबर सेकंड काय बोलतोय, जर एक काम दहा माणसे दहा माणसे दर दिवशी दोन तास याप्रमाणे पाच दिवसात पूर्ण करत असतात. आपला फंडा आहे टाइम अँड वर्कचा, बरं का. Duration of the work and number of workers यांचा नेहमी गुणाकार केला जातो. म्हणजे मजुरांची संख्या आणि कामाचे दिवस किंवा तास किंवा मिनिटे यांचा नेहमी गुणाकार केला जातो. तर किती माणसे आहेत? दहा माणसे. लिहिले आपण दहा माणसे गुणिला दर दिवशी किती तास काम करतात? दोन तास काम करतात गुणिला किती दिवसात संपवतात? पाच दिवसात. मजुरांची संख्या, कामाचे दिवस हे नेहमी व्यस्त प्रमाणात असतात आणि त्यांचा गुणाकार केला जातो. तर प्रश्न हा तर पहिलं स्टेटमेंट झालाय, आपण इथपर्यंत मॅनेज केलाय. तर तेच काम दोन माणसे, तर तर म्हणजे इक्वल टू, तर तेच काम दोन माणसे दिवसातून पाच तास करतील, तर काम त्यांना किती दिवस लागतील? तर किती दिवस लागतील माहिती नाही, तर त्यासाठी घेतलंय आपण एक्स. आणि इथून गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी जी काही होत असेल, हे जे लिनियर इक्वेशन झालंय तयार, त्याच्यानुसार क्वेश्चनचा आन्सर काढले. तर पाच पाच कटले, हा दोन दोन कटले, राईट ना. हा इकडे येईल तर भागाकारातच जाईल ना. म्हणजे एक्स ची किंमत काय तयार होतं, तर एक्स ची किंमत तयार होतं दहा. ऑप्शन मध्ये शोधणे दहा कुठे मिळतं. बघा किती साधा आणि सोपा प्रश्न आहे, किती साधा आणि सोपा प्रश्न आहे, पण विद्यार्थी या प्रश्नाला सुद्धा किचकट समजतात. अगदी साधा आणि सोपा, फ्री फुकटचा मार्क देणारा प्रश्न असतो, पण माहिती असेल तर, राईट. चला दोन प्रश्न झाले, समोर बघूया.
क्वेश्चन नंबर तीन ला येऊया. क्वेश्चन नंबर तीन, राईट. हा प्रश्न आलाय ग्रुप सी मेन्स, मेन्सच्या परीक्षांमध्ये आलेला आहे बरं का हा प्रश्न. ग्रुप सी मेन्स दोन हजार बावीस ला दोन हजार बावीस ला जो ग्रुप सी मेन्सचा प्रश्न आला होता की क्वेश्चन नंबर तीन, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या यायला पाहिजे. बघा दोन कंडिशन दिले आहेत आणि हा इथे प्रश्नचिन्ह दिले. आता या संख्येनुसार हा अठ्ठावन्न कसा तयार होतो, या संख्येनुसार हा चौवेचाळीस कसा तयार होतो, त्याचप्रमाणे या संख्येचा क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी संख्या कोणती आली पाहिजे असा प्रश्न. जर थोडंसं जर तुम्हाला लॉजिकल लॉजिकल नॉलेज असेल ना तर हा अगदी साधा आणि सोपा प्रश्न आहे, काहीच यांच्यामध्ये काहीच किचकटपणा नाही. कसा तर बघा या सातशे पंच्याण्णव पासून अठ्ठावन्न कसा तयार होतो, तर हा सात आणि नऊ यांचा जर गुणाकार केला, सात आणि नऊ यांचा गुणाकार केला तर तो होतो त्रेसष्ट, सात नऊ त्रेसष्ट. आणि समोरची संख्या शेवटची संख्या जर मायनस केली जर मायनस केली तर त्रेसष्ट वजा पाच हा तयार होतो अठ्ठावन्न. म्हणजे हा अठ्ठावन्न कसा तयार झाला, पहिल्या दोन अंकाचा गुणाकार आणि जो गुणाकार असेल त्यामधून शेवटचा अंक मायनस करणे, आणि असंच फॉलो समोर व्हायला पाहिजे. इथे बघा या दोघांचा गुणाकार करू, सहा गुणिला आठ, साईन आठ झालाय अठ्ठेचाळीस आणि त्यामधून हा चार मायनस करू तर चौवेचाळीस हा मिळतोय का, यस मिळतोय. आणि असंच काही या संख्येमध्ये पण होईल, पाच गुणिला आठ करू, पाच गुणिला आठ यांचा गुणाकार केला तर तो मिळतोय तुम्हाला चाळीस आणि त्यामधून हा जो शेवटचा अंक आहे तो मायनस करायचा आहे, चाळीस मधून सहा गेले चौतीस, तर हे चौतीस थर्टी फोर हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. ऑप्शनमध्ये मिळतं का बघा थर्टी फोर, तर थर्टी फोर मिळतोय तुम्हाला ऑप्शन नंबर सी मध्ये, हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. मेन्स मध्ये आलेला प्रश्न आहे बरं का, मेन्स सारख्या परीक्षांमध्ये सुद्धा <coughs> इतके साधे आणि सोपे प्रश्न येतात जे विद्यार्थी सहज सहज क्रॅक करू शकतात. फक्त माहिती असायला पाहिजे की त्याच्या मागचं लॉजिक बिहाइंड काय, कॉन्सेप्ट काय आहे त्याच्या मागचा, हे जर माहिती असेल तर हे सर्व प्रश्न सहज सॉल्व्ह होतात. चला क्वेश्चन नंबर तीन झालाय, क्वेश्चन नंबर चार ला येऊ. क्वेश्चन नंबर चार, ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर दिले आहे दोन पाच, रेशो मध्ये दिले आहे. रेशो म्हणजे अगदी साधा आणि सोपा टॉपिक, रेशो सारखा रेशो किंवा ॲव्हरेजेस किंवा लसावी मसावी याच्यासारखे सोपे टॉपिक्स तर दुसरे नसतातच. की ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर दिले आहे दोन पाच आणि त्यांच्या वयाची बेरीज दिली आहे त्रेसष्ट, त्यांच्या वयाची बेरीज त्यांच्या वयाची, तर शेअरिंग कॉन्सेप्ट इथे अप्लाय होतो. दोन अधिक पाच, दोन अधिक पाच यांची टोटल शेअर्स किती आले आहेत, तर टोटल शेअर झाले आहेत सात, टोटल शेअर झाले आहेत सात. आणि प्रश्न विचारलाय ए चे वय किती, टोटल त्यांचं वय आहे त्रेसष्ट, टोटल शेअर आहेत त्यांचे सात, तर त्रेसष्ट ला सात ने भाग देऊ तर हा होतो एक शेअर.
शेअरिंग कॉन्सेप्ट, वन शेअर तयार केला आणि कुणाच्या वय काढायला सांगितलं आहे? ए चे वय. तर एच्या वयाचा शेअर किती आहे? दोन. एच्या वयाचा शेअर आहे दोन, तर गुणीला दोन करून घेऊया, म्हणजे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला तयार होईल. सातने भाग दिला, सात नऊ त्रेसष्ट आणि नऊ गुणीला दोन म्हणजे अठरा वर्ष असायला पाहिजे एचं वय. अठरा वर्ष सापडतो का? यस, सापडतोय ऑप्शन नंबर सी मध्ये. आता याच्यापेक्षा पुन्हा कोणता सोपा प्रश्न असेल, पण विद्यार्थी एम पी एस सीची तयारी करणारे विद्यार्थी याला सुद्धा अटेम्प्ट करत नाही. तुम्हाला करायचं आहे बरं का. तुम्हाला जर समोर कंबाईनचा रिझल्ट काढायचा असेल, गणित आणि बुद्धिमत्तेचे वीस प्रश्न येणार आहेत, ते वीसच्या वीसही गुण तुम्हाला मिळतील, वीसच्या वीसही गुण तुम्हाला मिळतील, फक्त तुम्हाला ते मिळवता आले पाहिजे, राईट. चला क्वेश्चन नंबर चारच्या नंतर क्वेश्चन नंबर पाचला येऊ. क्वेश्चन नंबर पाचला येऊ. काय बोलतोय क्वेश्चन? बँकेशी केलेल्या करारानुसार. आता बघा लांबलचक प्रश्न दिसतोय, कसाही लांबलचक प्रश्न किंवा कसाही किचकट प्रश्न असू द्या, त्याला दहा सेकंदाच्या वर वेळच लागत नाही, फक्त तुम्हाला कॉन्सेप्ट बिहाइंड माहिती असतील तर. काय बोलतोय इथे? बँकेशी केलेल्या करारानुसार एका व्यवसाय करणाऱ्या स्त्रीला व्याजरहित कर्जाचे परतावे समान रकमाच्या काही हप्त्यात करायचे. अठरा हप्ते दिल्यानंतर, लक्षात घ्या, अठरा हप्ते दिल्यानंतर स्वतः साठ टक्के रक्कम फेडली आहे असं तिच्या लक्षात आले. तिने जेव्हा अठरा टक्के अठरा हप्ते दिले <clears throat> त्यावेळेस तिला असं कळलं की साठ टक्के रक्कम संपलेली आहे, शिल्लक राहिली आहे चाळीस टक्के, तर साठ टक्के रक्कम फेडली आहे असे तिच्या लक्षात आले. तर करारात ठरलेली हप्त्याची संख्या निवडा. बघा इथे इक्वॅलिटीचा फॉर्म तयार होतो आपला, कसला? पर्सेंटेजचा. किती हप्ते? अठरा हप्ते फेडल्यानंतर, अठरा हप्ते फेडल्यानंतर तिच्या काय लक्षात आलं की हे जे अठरा हप्ते होते हे किती टक्के होते? साठ टक्के. तर अठराला साठने भाग देऊ, हा एक टक्का तयार झालाय एकूण हप्त्याचा, आणि गुणीला जर शंभर केलं तर शंभर टक्के हप्ते म्हणजे किती हप्ते व्हायला पाहिजे, हाच प्रश्न या परीक्षांमध्ये या प्रश्नामध्ये विचारलेला आहे. तर हा शून्य आणि शून्य हा कट केलाय, राईट. सहाने इथे भाग दिला, सायंत्रिक अठरा आणि तीन गुणीला दहा, तीन गुणीला दहा म्हणजे असं म्हणता येईल की तिला टोटल एकूण तीस हप्ते, तीस हप्ते समान इन्स्टॉलमेंट किंवा रक्कम देणे आहे. तर तीस हप्ते कुठे मिळत आहे का? तीस ही संख्या मिळते ऑप्शन नंबर सी ला. <clears throat> प्रश्न दिसायला लांबलचक असतो, असतो मात्र खूप सोपा, जर त्याच्या मागचं कॉन्सेप्ट बिहाइंड तुम्हाला माहिती असेल, राईट. चला, आणि हा प्रश्न आला होता ग्रुप सी मेन्सला बरं का, दोन हजार बावीस, दोन हजार बावीसचा प्रश्न आहे. तुम्हाला जर हा ही प्रश्नपत्रिका असेल तर तुम्ही शोधून बघा, हा प्रश्न तुम्हाला सापडेल, राईट. सर्व प्रश्न जे काही मी इथे घेत आहे ते सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये आलेले प्रश्न आहेत, विनाकारण मी तयार केलेले नाहीये. चला समोरचा क्वेश्चन, क्वेश्चन नंबर सहा बघू. क्वेश्चन नंबर सहा, टोपली ए व बी, दोन प्रकारच्या टोपल्या, टोपली ए व बी मध्ये ठेवलेल्या फळांचे गुणोत्तर सातास नऊ आहे, सातास नऊ आहे. जर <clears throat> ए टोपलीतील सहा फळे बी टोपलीत ठेवली तर त्यांचे अनुक्रमे गुणोत्तर एकास तीन तयार होत आहे. तर ए व बी टोपल्यात मिळून एकूण किती फळे? अगदी पांचटसा असा प्रश्न आहे बरं का, मी सांगतोय तुम्हाला दोन सेकंदाचे उत्तर असतं. टोटल ए आणि बी चे जे शेअर्स आहेत सात अधिक नऊ, सात अधिक नऊ किती तयार होतात? सोळा. सात अधिक नऊ सोळा. आणि फायनली प्रश्न तर हाच विचारला ना, ए आणि बी मिळून, तर ए आणि बी ची बेरीज केली आपण सोळा, आणि येणारं जे उत्तर असेल येणारं जे उत्तर असेल या सोळाच्या पटीत असायला पाहिजे, हाच आपला कॉन्सेप्ट आहे. तर सोळाच्या पटीत म्हणजे सोळाने भाग जाणारी संख्या. आता ऑप्शन जर दिलेले असतील त्याच्यामध्ये सोळाने भाग जाणारी संख्या शोधा. या अठ्ठावीस मध्ये सोळाने भाग जातो का बघा, सोळा एक सोळा, सोळा दुने बत्तीस नाही जात. या बत्तीस मध्ये सोळाने भाग जातो का बघा, सोळा एक सोळा, सोळा एक दुने बत्तीस, यस जात आहे. बरं समोरचे ऑप्शन सोळा एक सोळा, सोळा दुने बत्तीस, छत्तीस मध्ये जातो का? नाही जात. चाळीस मध्ये सोळाने भाग जातो का? नाही जात. संपलं उत्तर, उत्तर खतम. याला तुम्ही लांब लचक कसंही सॉल्व्ह करा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर सोळाने भाग जाणारी संख्याच तयार होईल, कारण त्यांचे टोटल शेअर सात अधिक नऊ सोळा तयार होतात. आणि प्रश्न हाच विचारलाय ए व बी, तर ए चे शेअर आहे सात, बी चे शेअर आहेत नऊ, सात अधिक नऊ सोळानेच भाग जाणारी संख्या तयार व्हायला पाहिजे, तर तुमचं उत्तर तयार होईल बत्तीस. <clears throat> याच्याशिवाय दुसरं उत्तर तयार होणार नाही. हा एक रेशो रेशोशी रिलेटेड बरं का, गुणोत्तराशी रिलेटेड जे काही आपण शॉर्टकट शिकलेलं आहे की जे काही टोटल शेअर्स होत असतील त्याच्याने भाग जाणारी संख्याच तुमचं उत्तर असायला पाहिजे, राईट. बघा किती साधे आणि सोपे प्रश्न असतात, जर माहिती असेल तर, माहिती असेल तर इन्स्टंट सॉल्व्ह होतात, ज्यांना माहिती नसतात ते लांब लचक खूप सारं सॉल्व्ह करत जातात. तुम्हाला हे करायचं नाहीये, इन्स्टंटली सॉल्व्ह करा, प्रश्नांची उत्तरे घेऊन या. चला समोरचा क्वेश्चन बघूया, क्वेश्चन नंबर सेवन. आता हा तर टाइम स्पीड अँड डिस्टन्सचा प्रश्न बोलताय, चोर आणि पोलीसचा. तुम्ही तर खूप बघितला असेलच हा प्रश्न की चारशे मीटर अंतरावरून पोलिसाने चोराला थांबवले, पोलिसाने पाठलाग सुरू केला, त्याचवेळी चोराने पळायला सुरुवात केली. चोराचा ताशी वेग दहा किलोमीटर प्रति तास व पोलिसाचा वेग पंधरा किलोमीटर प्रति तास आहे असे गृहीत धरल्यास पकडल्या जाण्यापूर्वी चोर किती अंतर पळेल? जर पोलीस त्या चोराच्या मागे धावतोय म्हणजे एकाच दिशेला जातोय, आणि एकाच दिशेला जर जातोय एकाच दिशेला जर जातोय तर त्यांच्या स्पीडची वजाबाकी करायची असतं, म्हणजे तुम्हाला टाइम मिळतो. म्हणजे हे जे टोटल डिस्टन्स दिलेलं आहे, टोटल डिस्टन्स दिलं आहे चारशे, चारशे याला भाग द्यायचा असतो. कशाने? एकाच दिशेने जात आहेत म्हणजे या दोघांची जी स्पीड असेल यांच्या वजाबाकीने. याची स्पीड आहे दहा किलोमीटर प्रति तास, याची स्पीड आहे पंधरा, तर दहा आणि पंधराची वजाबाकी म्हणजे पाच किलोमीटर प्रति तास होते.
याच्याने त्याला भाग देऊ. पण प्रश्न काय विचारलाय की पकडल्या जाण्यापूर्वी चोराने किती अंतर पार केले. तर चोराची स्पीड किती आहे, तर चोराची स्पीड आहे दहा किलोमीटर प्रति तास. तर हे तर मिळेल तुम्हाला टायमिंग, त्याला गुणीला दहाने जर गुणाकार केला तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळेल, राईट. एकदम साधा आणि सोपा टाइम, स्पीड अँड डिस्टन्स सर्वच्या सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला ॲपमध्ये शिकवून चुकलेलो आहे. जे जे तुम्ही तुम्ही बघणारे व्हिडिओ बघणारे जे असतील त्यांच्याकडे जर माझा ॲप असेल तर त्यासाठी याच्यापेक्षा साधा आणि सोपा प्रश्न कुठलाच नसेल. पाचने भाग दिला, पाच दुने दहा आणि दोन गुणीला चारशे म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर तयार होतो आठशे. आठशे बघा ऑप्शनमध्ये मिळतं का? यस, मिळत आहे आठशे मीटर. आठशे मीटर हे उत्तर तयार होईल. आणि हा प्रश्न आला होता ग्रुप सी मेन्सला दोन हजार बावीस. मेन्सच्या परीक्षामध्ये इतका साधा आणि सोपा प्रश्न असतो, तर इतरही परीक्षेमध्ये एम पी एस सीशी related P S I, S T I, combine, group C, group B किंवा कुठलाही ग्रुप डी, त्याच्यामध्ये असेच प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतात आणि हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे, राईट. चला क्वेश्चन नंबर सात झाला आहे. क्वेश्चन नंबर आठ, नऊ, दहा, दहा प्रश्न आपण घेत असतो नेहमी. क्वेश्चन नंबर आठला येऊया आणि हा सुद्धा बघा किती साधा आणि सोपा प्रश्न आहे. जर पर्सेंटेजचं नॉलेज असेल तुम्हाला तर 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 हा साधा आणि सोपा प्रश्न असेल. पर्सेंटेजचं नॉलेज नसेल किंवा कॉन्सेप्ट तुम्हाला माहिती नसतील तर हे सुद्धा कठीण प्रश्न तयार होतील. चला बघूया. एका यंत्राची एका सोळा हजार रुपये किमतीचा किमतीच्या यंत्राची किंमत दरवर्षी पाच टक्क्याने कमी होते. पाच टक्क्याने कमी होते. कुठलीही किंमत ही स्वतःसाठी शंभर टक्के असते, तर हा जो सोळा हजार आहे याची पाच टक्क्याने कमी होते. हा तर शंभर टक्के आहे, तर शंभर टक्के वजा पाच टक्के म्हणजे पंच्याण्णव टक्के होईल तो, राईट, पंच्याण्णव टक्के होते. तर दोन वर्षानंतर, तर दोन वर्ष सलग सलग पाच टक्के कमी होतील तर हा सुद्धा पंच्याण्णव टक्के होईल आणि इथून तयार होईल त्याची नवीन किंमत. आता गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी तुम्हाला इथं हे तीन शून्य कटले, हे तीन शून्य कटले, राईट. पंच्याण्णव गुणिला पंच्याण्णव, नऊ दहा नव्वद म्हणजे नऊ हजार पंचवीस ही किंमत तयार झाली. यांचा गुणाकार केला तर हे गुणाकार सुद्धा शिकवले. दहाने या सोळाला भाग दिला म्हणजे दोन दोन पाच दुने दहा आणि आठ दुने सोळा आणि पाचने याला भाग देऊया आपण, अठरा पंचे नव्वद, शून्य पाचा पाचा पंचवीस म्हणजे आठ गुणिला अठराशे पाच करणे. चला आठा पंचे चाळीस, चाळीसच्या शून्य चार शिल्लक, आठी आठी चौसष्ट, चौसष्टच्या चार सहा शिल्लक, आठ आणि सहा चौदा. तर दोन वर्षानंतर जर पाच टक्के घसारा होत असेल तर त्याची किंमत असायला पाहिजे चौदा हजार चारशे रुपये, जी ऑप्शन नंबर सी मध्ये मिळते. पर्सेंटेज साधे सोपे, आपण कुठेही फॉर्म्युला वापरला नाहीये नेहमी बरं का ॲपमध्ये, इथे सुद्धा फॉर्म्युला वापरणार नाही, इथे कॉन्सेप्टच वापर करू. उत्तर असायला पाहिजे ऑप्शन नंबर सी.
राईट. कुठे आला होता हा? ग्रुप सी मेन्स, मेन्सला दोन हजार बावीस ला हा सुद्धा प्रश्न आला होता. चला नेक्स्ट क्वेश्चन नंबर नऊ बघूया. क्वेश्चन नंबर नऊ, सात क्रमवार संख्यांची सरासरी. अरे हा तर सरासरी म्हणजे एकदम अगदी साधा आणि सोपा. सात क्रमवार बोलतोय, क्रमवार म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात क्रमवार, आणि त्याच्यामध्ये मधली संख्या जी असतं ती नेहमी सरासरी असतं. आणि सरासरी किती दिली आहे तर सरासरी दिली आहे वीस. आणि क्रमवार समसंख्या बोलतोय तर वीसच्या नंतरची समसंख्या ती येईल बावीस, बावीस नंतरची चोवीस, चोवीस नंतरची सव्वीस. इकडे कमी होईल, वीसच्या आधी येईल अठरा, अठराच्या आधी येईल सोळा, सोळाच्या आधी येईल चौदा. म्हणजे या सात क्रमवार संख्या असतील ज्यांची सरासरी वीस असायला पाहिजे. पण प्रश्न काय विचारलाय तर त्यातील सर्वात मोठी संख्या कोणती? मोठी संख्या. आता या सिरीजमध्ये सर्वात मोठी संख्या बघा कोणती मिळते आहे, तर सर्वात मोठी संख्या असायला पाहिजे सव्वीस, म्हणजे ऑप्शन नंबर डी हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. सरासरी, गुणोत्तर प्रमाण, लसावी मसावी अगदी साधे आणि सोपे टॉपिक असतात, इन्स्टंट तुम्हाला उत्तर काढता येतं. शिवाय रिलेटेड जे पर्सेंटेज, प्रॉफिट अँड लॉस असे जे तुम्हाला कमर्शियल टॉपिक्स असतात त्याचे पण जर कॉन्सेप्ट माहिती असतील तर त्याचे पण उत्तर तुम्हाला इन्स्टंट काढता येतात. चला समोरच्या दहा नंबर आणि शेवटचा प्रश्न बघूया या व्हिडिओसाठी, शेवटचा प्रश्न, कारण आपण दहा दहा प्रश्न याच्या पूर्वी पण पाच सहा जे व्हिडिओ तयार केले M P S C target काय कंबाईनचा, कंबाईन दोन हजार चोवीस हा सुद्धा टार्गेट तोच आहे, कंबाईन दोन हजार चोवीस. तर क्वेश्चन नंबर टेन, साखरेची किंमत साठ टक्क्याने वाढवली. समजा पूर्वीची किंमत असेल, हे सुद्धा कॉन्सेप्ट तुम्हाला शिकवून चुकलेला आहे. पूर्वीची किंमत जर शंभर असेल तर नवीन किंमत किती असेल, साठ टक्क्याने वाढेल. हा साठ टक्क्याने वाढेल म्हणजे एकशे साठ ही नवीन किंमत असेल. आणि ही जर नवीन किंमत असेल तर यामध्ये आपला फंडा काय आहे की दोघांच्या डिफरन्सला नवीन किमतीचा एका टक्क्याने भाग देणे. आणि असाच काहीतरी प्रश्न असेल, साठ टक्क्याने वाढली तर घरात साखर किती टक्के कमी करावी लागेल, म्हणजे खर्चात वाढ होणार. तर फंडा काय आपल्याला पर्सेंट कमी काढायचे, तर या दोघांचं डिफरन्स शंभर आणि एकशे साठचं डिफरन्स अंतर साठ घेऊया आणि नवीन किमतीचा एक टक्का, एकशे साठचा एक टक्का वन पॉईंट सिक्स ने त्याला भाग देऊया, म्हणजे आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. हा तर युनिव्हर्सल कॉन्सेप्ट जो तुम्हाला ॲपमध्ये शिकवला आहे बरं का, याच्यावर भरपूर सारे प्रश्न सॉल्व्ह होतात हे तुम्हाला माहिती आहेत. डेसिमल पॉईंट सारखा करूया, हा होत आहे सहाशे भागीला सोळा, जर भाग दिला आठ आठने, आठ साती छप्पन, आठ पंचे चाळीस, आठ दुने सोळा, पंच्याहत्तरला दोनने भाग द्या म्हणजे पंच्याहत्तरच्या अर्धे करा तर तो थर्टी सेवन पॉईंट फाईव्ह येईल, म्हणजे thirty seven one by two percent हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. आणि ऑप्शनमध्ये मिळतंय का? यस, ऑप्शनमध्ये मिळतंय. ऑप्शन नंबर सी हे तुमचं आन्सर असायला पाहिजे. हे सर्वच्या सर्व जे कॉन्सेप्ट आहेत किंवा याचे शॉर्टकट आहेत हे सर्व आपण शिकून चुकलेले आहेत आणि त्याच शॉर्टकटवर त्याच कॉन्सेप्टवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. विनाकारण लांब लचक फॉर्म्युला किंवा त्याचा वापर न करता डिरेक्टली उत्तर कसं काढायचं हे सर्व आपण शिकून चुकलेलो आहे आणि त्याचा वापर आपल्याला करायचा. तर मित्रांनो, पुन्हा दहा प्रश्न आपण घेतलेले आहेत. कशाचे? टार्गेट काय आपला कंबाईन, कंबाईनचा दोन हजार चोवीसचा टार्गेट आहे. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी जे काही व्हिडिओ बघत असतील त्यांनी फॉर्म भरलेला असेलच. त्यामध्ये वीस प्रश्न तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे येतील. आणि हे जे प्रश्न जे घेत आहे हे सर्व कुठले आहेत? याच्या पूर्वी आलेला बघा, हा सुद्धा कंबाईन ग्रुप सी दोन हजार एकवीस ला आलेला प्रश्न आहे. कंबाईनला प्रश्न आलेला आहे दोन हजार एकवीस ला. आणि जर हा प्रश्न इथे आलाय तर या टाईपचाच, म्हणजे संख्या बदललेल्या असतील, या टाईपचे प्रश्न तुम्हाला समोर तुमच्या परीक्षांमध्ये डेफिनेटली विचारण्यात येतील. राईट? प्रयत्न आपण हाच करतोय की तुमची ग्रुप सी म्हणजे कंबाईनची परीक्षा क्रॅक व्हायला पाहिजे. वीस गुण आहेत मित्रांनो, त्याला कमी लेखू नका बरं का. खूप विद्यार्थी तर गणित आणि बुद्धिमत्ता या प्रश्नाकडे लक्ष सुद्धा देत नाही. तुम्हाला पूर्ण वीस पैकी, चला वीस पैकी पंधरा जरी गुण घेऊन आले ना तुम्ही तरी इनफ आहे. तुम्ही इनफॅक्ट गणित बुद्धिमत्ताकडे लक्ष देत नाही, एकही प्रश्न त्याचा अटेम्प्ट करत नाही आणि एक दोन मार्कांनी तुमचा रिझल्ट थांबतो बरं का प्रीचा. पण हे जर तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ताचे वीस पैकी पंधरा गुण घेऊन आले तर तुम्ही विचार करा तुमचा एक दोन मार्काने थांबणार रिझल्ट तो दहा पंधरा गुणाने समोर जाईल, म्हणजे प्री क्रॅक होईल, म्हणजे मेन्ससाठी तुम्हाला तयार तयारी करता येईल. कदाचित हा पाचवा किंवा सहावा पार्ट असेल बरं का. याच्यापूर्वी चार पाच पार्ट मी एम पी एस सीचे टाकलेले आहेत, ते सुद्धा बघून घ्या. ते सर्वच्या सर्व व्हिडिओ तुमच्या कामात येतील. आणि यानंतरही व्हिडिओ मी असे कमीत कमी पंधरा वीस व्हिडिओ पुन्हा मला तयार करायचे आहेत. एम पी एस सीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपरमध्ये जे विचारल्या विचारण्यात आलेले प्रश्न आहेत ते सर्व आपण समोर तयार करूयात. पण हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या कामात येईल अशी अपेक्षा करतोय. आणि जर तुम्ही एम पी एस सीच्या परीक्षा समोर देणार आहात आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक नक्की करा. आणि जर तुमचे काही कॉन्सेप्ट किंवा काही प्रश्न असतील किंवा काही तक्रारी किंवा काही सजेशन्स असतील त्याला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येईल. आणि तुमच्यापैकी कोणी जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवीन नवीन अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला मिळत असतात. राईट? तर तात्पुरता हा व्हिडिओ आता इथेच मी थांबवत आहे. पुन्हा मी तुमची भेट करेल नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. Right? Till then all of you, thank you so much. Thank you.